नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कर्तव्यपथावर शानदार संचलन. manoj jarange यांची फोनवरून मुख्यमंत्र्यांशी चर्चा. आईच्या नातेवाईकांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी मान्य होण्याची शक्यता. पोलिसांनी आझाद मैदानावरील स्टेजचे काम बंद पाडले. manoj jarange यांची ठाम भूमिका, आंदोलकांची हायकोर्टात धाव. अंगणवाडी सेविकेंचा संप स्थगित, आजपासून अंगणवाडी सेविका कामावर रुजू होणार. CSMT समोर maratha मोर्चाकरांचं चक्काजाम आंदोलन, तुफान गर्दी. CSMT चौकात वाहतूक थांबवली. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
75वा भारतीय प्रजासत्ताक दिन दिंडोरी शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करण्यात आला. दिंडोरी नगरपंचायतीत नगराध्यक्षा सौ कल्पना गांगोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी आमदार रामदास चारोस्कर, उपनगराध्यक्ष दीपक जाधव, नगरसेवक, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. उपविभागीय कार्यालयात उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जनता विद्यालयात स्कूल कमिटी अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले तर तहसील कार्यालयात उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी आमदार धनराज महाले, तहसीलदार पंकज पवार आदींसह ग्रामस्थ व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. पंचायत समितीत गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले तर बाजार समितीत चेअरमन प्रशांत कड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दिंडोरी तालुका खरेदी विक्री संघात विश्वासराव देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले तर दिंडोरी सोसायटी माजी चेअरमन भिकनराव देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सहाय्यक निबंधक कार्यालयात पत्रकार संदीप गुंजाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक तसेच जिल्हा परिषदेचे माजी गटनेते माननीय प्रवीण नाना जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मराठी पत्रकार संघ दिंडोरी, S Marathi news network team व संचालक सुनील जाधव, प्रसाद देशमुख.
परेड!
बाजू शस. रेड बगल शस. रेड स्वस्थान.
त्या ठिकाणी माननीय झिरवाळ साहेब आणि चारोस्कर साहेब यांना विनंती आहे की आपण ध्वजपूजनाच्या शेजारी यायचं आहे. सावधान.
येस मराठीसाठी अशोक निकम, दिंडोरी. चांदवड सकल मराठा समाजातर्फे हातात विषाची बॉटल घेत mumbai च्या दिशेने रवाना. मराठा आरक्षणासाठी manoj jarange पाटील mumbai च्या दिशेने रॅलीद्वारे जात असून त्यांच्या समर्थनार्थ आज चांदवड तालुक्यातील सकल मराठा समाजातील सर्व पक्षाचे पदाधिकारी व समाज बांधव एकत्र येत यावेळी चांदवड पेट्रोल पंप चौफुली येथे छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करत आपापल्या फोर व्हीलरद्वारे तसेच mumbai ला मुक्कामी राहण्याच्या तयारीने आपल्यासोबत महिनाभर पुरेल असे राशन पाणी बरोबर घेऊन mumbai च्या दिशेने निघाले आहेत. शासनाने लवकरात लवकर marathaaarakshan दिले नाही तर हातात विषाची बॉटल घेऊन जर शासनाने आरक्षण दिले नाही तर टोकाचे पाऊल उचलत विष प्राशन करणार असा निर्धार करत mumbai च्या दिशेने सकल मराठा समाज निघाला आहे.
समाजाचा आरक्षणाचा प्रश्न कित्येक वर्षापासून पेंडिंग आहे. अनेक त्या ठिकाणी मधल्या काळातून मूक मोर्चे निघाले तरीही मराठा समाजाला सरकारी नोकऱ्यांमध्ये असेल, त्या ठिकाणी शिक्षणामध्ये असेल, असं कुठलंही आरक्षण मिळालं नाही. आणि त्याचाच उद्रेक म्हणून खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांनी या ठिकाणी 25 26 तारखेपासून mumbai मध्ये उपोषणासाठी बसण्याचा जो निर्णय घेतला आणि पायी मोर्चा त्यांच्या सराटी गावापासून तर mumbai पर्यंत चाललेला आहे. त्या संपूर्ण मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी चांदवडचा सकल मराठा समाज हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी निघालेला आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी परत येणार नाही. अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी पॉयझनच्या सुद्धा बाटल्या बरोबर घेतल्या. चुकून सरकार देणार नसेल तर हे सुद्धा पिण्याची आमच्या शेतकऱ्यांची, मराठा बांधवांची या ठिकाणी भूमिका आहे. ही अतिशय टोकाची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतो आहे. सरकारनं आता तरी निर्णय घ्यावा आणि आम्हाला आरक्षण द्यावं. जय जरांगे, जय जरांगे.
संपूर्ण चांदवड तालुक्यातून मराठा समाजाचे सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी एकत्र येऊन mumbai ला निघालेलो आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साहामध्ये आमचे सर्व
मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक तसेच जिल्हा परिषदेचे माजी गटनेते माननीय प्रवीण नाना जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मराठी पत्रकार संघ दिंडोरी, S Marathi news network team व संचालक सुनील जाधव, प्रसाद देशमुख.
तरुण वर्ग या ठिकाणी mumbai ला आम्ही निघालेलो आहे आणि या ठिकाणी निघाल्यानंतर आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय या ठिकाणी आम्ही परत येणार नाही, हीच भूमिका आमची राहील. आणि जर सरकारनं आरक्षण दिलं नाही तर आमचे सगळे मराठा तरुण सरकारच्या विरोधात जाऊन सरकारला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो.
पाटील साहेब mumbai च्या दिशेने रवाना झाले. अनेक मूकमोर्चे निघाले, अनेक ठिकाणी शांततेच्या माध्यमातून याच्या आधी विनंती करण्यात आली सरकारला, पण सरकारची गेंड्याची कातडी असल्यामुळे त्यांना मूक मोर्चे काही समजले नाही. त्याच्यामुळे हा धडक मोर्चा जो जरांगे पाटलांनी mumbai कडे वळवला आहे, त्यांच्याबरोबर त्यांच्या क्रांतीमध्ये सामील होण्यासाठी आम्ही चांदवड तालुक्यातले सर्व पक्षाचे जोडे बाजूला ठेवून सर्व युवक तरुण मंडळी mumbai च्या दिशेने रवाना झालो आहे. त्यांना आज आम्ही mumbai मध्ये पोहोचून जर जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत जरांगे पाटलांच्या क्रांतीमध्ये त्यांच्यावर सामील होऊन त्या शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर राहण्याचा निर्धार आम्ही केला.
मराठ्यांसाठी लढणारा योद्धा म्हणजे manoj jarange पाटील आणि त्यांनी जे हाक या मराठा समाजाच्या हितासाठी या ठिकाणी दिलेली आहे आणि ते मोठ्या संख्येनं आज mumbai कडे प्रयाण या ठिकाणी करत आहे. आपण बघितलं असेल की एक सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती ज्यावेळेस समाजासाठी लढतो आणि त्याच्या लढत असताना समाज त्याच्या पाठीशी उभा राहतो आणि अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने कुठलाही आक्रोश न करता, कुठल्याही चुकीच्या मार्गाने न जाता समाजाला एक चांगली दिशा देऊन समाजाच्या हितासाठी त्यांनी हे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं असल्या कारणानं सर्व समाज खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीशी या ठिकाणी निश्चितपणाने उभा आहे आणि आमचा चांदवड तालुका देखील या ठिकाणी त्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होतोय. आम्ही देखील या ठिकाणी आज mumbai कडे मार्गस्थ या ठिकाणी होत असताना जी काही अडचण या ठिकाणी असेल समाजाच्या हितासाठी आम्ही सर्वजण सर्व जोडे राजकीय जोडे बाजूला ठेवून आणि मराठा समाजाच्या हितासाठी खऱ्या अर्थानं manoj jarange पाटलांच्या सारख्या नेतृत्वासाठी या ठिकाणी आम्ही समाजासाठी.
येस मराठीसाठी धनंजय पाटील, चांदवड. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील दादा गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पदाधिकारी नियुक्ती सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्ह्यातील तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी पूर्ण करून पवारसाहेबांवर प्रेम असणाऱ्या विद्यार्थ्यांना कार्यकारिणीमध्ये संधी देण्यात आली. यावेळी सुनीलदादा यांनी पक्षातील ध्येय धोरण याविषयी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या.
यावेळी जिल्हाध्यक्ष माननीय कोंडाजी मामा आव्हाड, शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ नाना पिंगळे, महिला जिल्हाध्यक्ष संगीताताई पाटील, महिला जिल्हा उपाध्यक्ष वर्षाताई पवार, विद्यार्थी जिल्हा निरीक्षक प्रदेश सरचिटणीस सौरभ देशमुख, प्रदेश सरचिटणीस वेदांशू पाटील, प्रदेश सरचिटणीस अमोल पाटील, विद्यार्थी शहराध्यक्ष भावनेश राऊत, विद्यार्थी लोकसभा कार्याध्यक्ष करण आरोटे यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते.
यांचा अजेंडा काय होता? 2 लाख तरुणांना रोजगार, प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये, हे ते भ्रष्टाचार मुक्त, काळा पैसा. तालुक्याच्या पंचायत समिती हॉलला आले असताना तुम्ही अध्यक्षांचं तेथील वर्तणूक पाहिलं होतं आणि तदनंतर हे एक जिल्हा अध्यक्ष आहेत, इतके सोजवळ आणि कुठल्याही प्रकारचं कोणाचा रेफरन्स न घेता डायरेक्ट विद्यार्थ्यांमध्ये येणं, त्यांच्या मुलाखती घेणं. आमच्या तालुक्याला आमदार, माजी आमदार, दोघी माजी आमदार असताना देखील त्यांच्या कुठल्याही विनंतीला मान ठेवता त्यांनी पूर्ण मुलाखती घेतल्या. मुलाखतीमध्ये ज्या विद्यार्थ्याचं चांगलं खरोखर कौशल्य चांगलं होतं अशा विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. अद्याप त्यांनी निवड आम्हालाही सांगितली नाही, परंतु एक अभिमानाने सांगतो की मी नाना सकाळी सुनीलांचा मला फोन आला की तालुक्यात कोणाला पत्र द्यायचंय तर ते बॅनर बनवायचंय म्हणून. म्हटलं नाना अजून मलाच सांगितलं नाही का जिल्हा अध्यक्षाने, तर मी तुम्हाला कोणत्या पद्धतीने सांगू. खरोखर एक इथं बोलण्याची संधी दिली आहे.
जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय कोंडाजी मामा आव्हाड, शहराचे अध्यक्ष माननीय गजानन नाना शेलार, प्रदेश उपाध्यक्ष माननीय गोकुळ नाना पिंगळे, त्यानंतर प्रदेश सरचिटणीस माननीय सौरभजी देशमुख, प्रदेश सरचिटणीस माननीय वेदांशू पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष माननीय संगीता
मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक तसेच जिल्हा परिषदेचे माजी गटनेते माननीय प्रवीण नाना जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मराठी पत्रकार संघ Dindori, S Marathi news network team व संचालक सुनील जाधव, प्रसाद देशमुख.
पाटील, त्यानंतर महिला जिल्हा उपाध्यक्ष वर्षाताई पाटील, शहराचे अध्यक्ष माननीय भावनेजी राऊत, तसेच सर्व मान्यवर. आजचा हा जो कार्यक्रम आहे आपला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पदाधिकारी नियुक्ती सोहळा. दादा, तुम्ही माझी नियुक्ती केल्यानंतर मी लगेच एक पहिला जो जिल्हा दौरा झाला, त्या दौऱ्यामध्ये एक स्वागत दौरा झाला, त्यानंतर माझा दुसरा दौरा झाला, तो प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जाऊन तिथं त्यांना आधी कळवून त्या जे जे विद्यार्थी आपण दिलेल्या सूचनेप्रमाणे आधी गुगल फॉर्म आपण भरून घेतले आणि जे जे इच्छुक आहे त्या गुगल फॉर्म मध्ये जसा डाटा उपलब्ध झाला त्यानुसार आपण त्या विद्यार्थ्यांच्या त्या तालुक्यात जाऊन सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये जाऊन आपण त्या मुलाखती घेतल्या. त्या मुलाखती घेतल्यानंतर मला जे योग्य वाटले तसंच आपल्याशी पण मी बोलू की असं असं आपण करतोय, त्याप्रमाणे आपण आज त्या नियुक्त्या देणार आहोत, जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका कार्यकारिणी. परत याच्यानंतर येणाऱ्या काळात आपण विधानसभा अध्यक्षांची पण नियुक्ती करणार आहोत. काही विधानसभा अध्यक्ष झालेले पण ते पूर्ण न झाल्यामुळं ती नियुक्ती आपण विधानसभा अध्यक्षांची फक्त मागे ठेवलेली. आज आपण जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका कार्यकारिणी ही कार्यकारिणी पूर्ण करत आहोत. येणाऱ्या काळात सर्वांना माझी विनंती राहील की तुम्हाला आज माननीय सुनील दादा गव्हाणे तसेच जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष व इतर मान्यवर यांच्या हस्ते तुमची नियुक्ती झाल्यानंतर तुमचं काम.
येस मराठीसाठी तुषार जाधव, nashik.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडीसाठी येस marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस marathi news.